श्रोते हो नमस्कार. आज आपण भगवद्गीतेमधला 12व्या अध्यायाचा तिसरा श्लोक पाहणार आहोत. एत्वक्षर एत्वक्षर मनिर्देश मनिर्देश एत्वाक्षर मनिर्देश. एवढ्याची आवृत्ती करायची, एवढ्याची प्रॅक्टिस करायची. ये त्वक्षरमनिर्देश ये त्वक्षरमनिर्देश ये त्वक्षरमनिर्देश ये त्वक्षरमनिर्देश मव्यक्तं पर्युपासते मव्यक्तं पर्युपासते मव्यक्तं पर्युपासते. इथून अर्धा श्लोक म्हणायचा. मव्यक्तं पर्युपासते मव्यक्तं पर्युपासते परयुपासते परयुपासते मव्यक्तं पर्युपासते. सर्वत्र सर्वत्र गमचिन्त्यञ्च सर्वत्र गमचिन्त्यञ्च सर्वत्र गमचिन्त्यञ्च सर्वत्र गमचिन्त्यञ्च गमचिन्त्यञ्च सर्वत्र गमचिन्त्यञ्च सर्वत्र गमचिन्त्यञ्च. कूटस्थ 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 कुदीर्घ आहे. कूटस्थ कूटस्थ मचलं ध्रुवम. धला पहिला उकार ध्रुवम. कूटस्थ मचलं ध्रुवम कूटस्थमचलं ध्रुवम कूटस्थ मचलं ध्रुवम कूटस्थमचलं ध्रुवम कूटस्थमचलं ध्रुवम कूटस्थमचलं ध्रुवम कूटस्थमचलं ध्रुवम.
कूटस्थमचलं ध्रुवं, कूटस्थमचलं ध्रुवं। सर्वत्र गमचिन्त्यञ्च कूटस्थमचलं ध्रुवं। आता हा श्लोक पूर्ण कशा प्रकारे म्हणायचा आहे, म्हणजे याची पूर्ण प्रॅक्टिस झाल्यानंतर तो कसा म्हणायचा आहे हे आपण पाहून घेऊ. एतो अक्षरमनिर्देश्य मव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यञ्च कूटस्थमचलं ध्रुवम्. अशा प्रकारे तो श्लोक म्हणण्यात येईल. तोपर्यंत ह्या अर्ध्या अर्ध्या श्लोकाची प्रॅक्टिस करायची आहे. पुन्हा भेटूच. धन्यवाद.